महायुतीमधील दोन जागा ज्या आहेत ती परळी नगरपालिकेमधील बिनविरोध निघाल्या आणि यावरून जे आहे तो जल्लोष साजरा केला जातोय परळीमध्ये आणि त्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते दीपक नाना देशमुख आहेत. त्यांना दोन जागा ज्या आहेत ते बिनविरोध निघाल्याची चर्चा आहे, जल्लोष देखील त्यांच्याकडून साजरा केला जातोय, काय प्रतिक्रिया?
यपा एक जागा त्यांची निघालेली आहे, ती आम्ही उबाठा सेनेला आघाडीमध्ये दिलेल्या होत्या तीन जागा त्यांना, त्याच्यातली एक जागा त्यांनी खुली ठेवली होती आणि त्यांनी आयत्या टाईमला आमच्याबरोबर युती तोडली, त्याच्यामुळे ती जागा शिल्लक होती. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वला सर्व जागा त्या सोडल्या, युतीत दिलेल्या आघाडीत दिलेल्या त्या दोन जागा सोडल्या, तर सर्वाला सर्व जागा आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या आमचे उमेदवार त्याच्यावर आहेत. आणि त्याच्यावर तीन जागेवर आक्षेप होतं, प्रभाग 3, 9 आणि 11. तर ह्याच्या सुनावणी आता उद्याच्या सोमवारी होणार आहे. त्याच्यामुळं आज आमचे उमेदवार आणि आमच्यासारखीच सुनावणी होणार आहे. कुठलंही दोन जागा किंवा तीन जागा असं म्हणालेत, काहीही झालेलं नाही आणि आमचे उमेदवार जशाला तसे आहेत आणि ते सुद्धा हे जे एक जागा आहे त्याच्यावरची सुद्धा तिन्हीच्या तिन्ही रिझल्ट आमच्यासारखा लागल आणि सोमवार याचा निर्णय होणार आहे.
मात्र एक जागा बिनविरोध निघाली असं म्हणायचं?
एक जागा बिनविरोध निघाली तर ते बी आम्ही जागा सेनेला त्यावेळेस दिलेल्या होत्या, गफलतीनं त्यांनी आमच्याबरोबर युती कॅन्सल केली आणि त्यांनीसुद्धा फॉर्म भरला नाही आणि ते बाजूला गेले, त्याच्यामुळे एक जागा ती निघालेली आहे. पण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबाच्या गटाचा एकही उमेदवार विड्रॉल नाही ना कुठला त्यांना हे कुठलीही हे नाही आहे आमच्या जागेमध्ये.
खरं पाहिलं तर सुषमा अंधारेंनी आम्ही आघाडी करून लढतोय असा सोशल मीडियावरती व्हिडिओ देखील अपलोड झाला होता. मात्र कुठंतरी जे ठाकरे गटाकडून जे आहे ते माघार घेतली असं म्हणावं लागेल.
ह्या पहा, हेच नाही आहे, इथं खूप मोठी ताकद दोन बहीण भावाची आहे परळीमध्ये आणि त्या ताकदीपुढे सगळेच झुकतात, कारण आम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. आता आम्ही काँग्रेसबरोबर सुद्धा आम्ही शेवटपासून युती करायचं हे ठरवलं होतं, आम्ही आघाडी करायचं आणि ठाकरे सेनेबरोबर बी ठरवलं होतं, जवळपास जवळपास सगळंच निश्चित झालेलं होतं, वंचितबरोबर बी आमचं निश्चित झालेलं होतं. पण ह्या ताकदीनं वेगवेगळे अटकली आमिष दाखवून त्यांनी त्यांच्या पद्धतीनं मुस्लिम वोटावर त्यांचा डोळा आहे आणि ते कसं आपल्यापासून मायनस होईल ह्याच्यावर जास्त प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी मुस्लिम उमेदवार एक तर त्यांनी द्यायला पाहिजे होता, त्यांनी देऊ केलेला होता. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाने देऊ केलेला होता उमेदवार, पण त्यांना घोळत ठेवून आयत्या टायमाला नाही दिला आणि त्यांनी हे असं जातीचं राजकारण करून त्यांना निवडून आणायचा प्रयत्न करायला. पण परळीची जनता खूप हुशार आहे, असला कुठलाही काही विषय होणार नाही. मुस्लिम कॅन्डिडेट कमीत कमी 15 ते 20 नगराध्यक्षपदासाठी उभा केलते, पण परळीच्या जनतेने त्यांना रिक्वेस्ट करून आणि हे जवळपास सगळेला सगळे माघारी निघालेले आहेत. आता आमचा विजय निश्चित आहे. आमच्या जेवढ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा आहेत शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सगळ्याला सगळ्या आहेत आणि सगळ्याला सगळ्या आम्ही निवड लढणार आहोत.
फक्त सोमवारी आमच्या 2 जागेची 3 जागेची अडचण आहे, ते सुद्धा न्यायालयावर आमचा भरोसा आहे, ते बी आमच्या पद्धतीने योग्य न्याय मिळणार आहे आणि आम्ही ते यशस्वीपणे आम्ही पुढे जाणार आहोत.
खरं तर जी उबाठा गटाला जी वार्ड क्रमांक किती किती मधल्या जागा त्या सोडण्यात आल्या?
आम्ही त्यांना दिल्या होत्या 17, 13 असे 2 वार्ड आणि त्यांना 7 ह्या प्रभागामध्ये त्यांना जागा दिलेल्या होत्या, पण त्यांनी 2-3 जागेवर
17 आणि 13 आता 13तली जी आहे ती बिनविरोध निघाली आणि 17मध्ये
13 आणि 7. निघाली, पण त्यांनी नाही म्हणल्यानंतर आम्ही पर्याय उमेदवार आम्ही तिथं उभा केलेले आहेत आणि ते आमचे उमेदवार आहेत.
आणि त्यानंतर जो प्राध्यापक TP Munde सरांची मुलगी जी आहे जयश्री मुंडे, तर त्यांच्या त्या ठिकाणी तुमचा कोणता उमेदवार आहे?
ते आमच्या तिथं सपाटे, अरुण सपाटे म्हणून मुलगा आहे आणि त्याला केवळ अटेस्टेड नाही म्हणून ते बाद केलेला आहे. त्याला कुठलीही नोटीस दिलेली नव्हती, काही नव्हती. त्या दबावतंत्राखाली घेऊन ते आम्हाला ते ताबडतोब हे केलेलं आहे. नोटीस दिल्याशिवाय नियम असा आहे की नोटीस दिल्याशिवाय ती आपल्याला कॅन्सल करता येत नाही, त्यांना मुदत द्यावी लागते नोटीसची पूर्ण पूर्तता करायला. कुठलीही नोटीस न देता ते दिलेलं आहे. आमचे तिन्ही उमेदवार तसेच आहेत आणि अजून 2-4 जण बरेच खूप असे उमेदवार आहेत, त्यांना कळूसुद्धा दिलं नाही की तुमचं शौचालयाचं प्रमाणपत्र नाही कुठं किंवा हे नाही, त्यांना गपचूप त्यांनी बाद म्हणलं की ते निघून गेलेले आहेत. पण आम्ही लढवय्या असल्यामुळं आम्ही त्या सगळ्या ह्याची यंत्रणेची तपासणी करून आम्ही आमच्या कोर्टात गेलेलो आहोत.
नक्की उद्या निकाल जो आहे तो तुमच्या बाजूनं लागेल असा विश्वास आहे?
ह्यापा आम्हाला तर विश्वास आहे आणि सगळ्या परळीची जनता आमच्यासोबत आहे. गेली 15 ते 20 वर्ष ज्या ह्याच्यातून मुक्त होणार आहे परळी, ही स्वतः स्वतःला मुक्त करणार आहे आणि परळीचं मत हे म्हणजे परळीला स्वतःला मुक्त करण्यासाठी मत होणार आहे. मी नावाला जरी उभा असलो तरी परळी ही स्वतःलाच मुक्त करून परळीचं गेलेलं नाव हे परत परळीमध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर 1ला दिसणार आहे. फक्त वाट आहे 3 तारखेची, तुम्ही बघत राहा परळीची जनता किती मोठ्या प्रमाणामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला आणि नगरसेवकांना किती मोठ्या प्रमाणात विजय करून देणार आहे हे आता सांगण्यापेक्षा प्रत्यक्षात पाहिलेलं तुम्हाला दिसेल.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर 2 जागा बिनविरोध निघाल्याच्या चर्चा आणि जल्लोष जे आपल्याला पाहायला मिळत होता, मात्र त्यावरून दीपक नाना देशमुख, शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, मात्र उद्या निकाल काय येतो हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.